नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुप्रसिद्ध उद्योगपती ratan tata यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या मृत्यूनं आपल्या देशाच्या औद्योगिक क्षेत्रातला एक चमचमता तारा निखळला. बिझनेस करतानाही समाजभान जपणारा, आपल्या कामातून देशसेवा कशी करता येईल याचा धडा देणारा, तरुणांना सदैव प्रोत्साहन देणारा, तरुण उद्योगपतींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा, त्यांसाठी स्कॉलरशिप आणि स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून हवी तेवढी आर्थिक मदत करणारा एक संवेदनशील राष्ट्रभक्त बिझनेसमन अशी त्यांची सर्वत्र ओळख होती. हे सगळं असलं तरी त्यांनी कधीही लग्न केलं नाही. त्यामुळं टाटांच्या मृत्यूनंतर त्यांच्या एवढ्या गडगंज संपत्तीचा वारस कोण असेल हा प्रश्न सर्वांपुढेच होता. याबद्दल कित्येक लोकांनी अंदाज बांधले. कोणी म्हणालं की संपत्ती देशाला समर्पित केली जाईल, तर कोणी म्हणालं त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत सोबत असलेल्या shantanu naidu याचा मालक होईल, तर काहींना ही संपत्ती टाटांच्या नातेवाईकांना मिळेल असंही वाटलं. मात्र रतन टाटांच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी त्यांच्या मृत्यूपत्राचं वाचन सुरू झालं आणि त्यातून अनेक महत्त्वाच्या बाबींचा उलगडा होऊ लागला. अशातच या मृत्यूपत्राबाबत एक धक्कादायक बाब आता समोर आली आणि त्यात मोहिनी मोहन दत्ता यांच्या नावावर तब्बल पाचशे कोटी रुपये लिहून ठेवलं असल्याचं समोर आलं. यात विशेष आश्चर्याची बाब म्हणजे टाटांच्या निकटवर्तीयांना आणि त्यांच्या कुटुंबियांना देखील यांच्याबद्दल काहीच माहिती नव्हती. मग अचानकच मृत्यूपत्रात मोहिनी मोहन दत्ता हे नाव कसं आलं? त्यांचा रतन टाटांशी नेमका संबंध काय आणि टाटांनी त्यांच्या नावावर थेट पाचशे कोटी रुपये द्यायचं नेमकं का लिहून ठेवलं असेल? याच प्रश्नांचे सविस्तर उत्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर ही गोष्ट आहे ratan tata यांच्या तारुण्याच्या काळातली. आपलं शिक्षण करून भारतात परतलेल्या ratan tata यांनी कामाचा अनुभव घेण्यासाठी म्हणून जमशेदपूरच्या टाटा स्टील या कंपनीत काम करायला सुरुवात केली. तेव्हा जे आर डी टाटा म्हणजेच ratan tata यांचे आजोबा संपूर्ण बिझनेस बघत होते. साधारण याच काळात जमशेदपूरमधील डीलर्स हॉस्टेलमध्ये टाटांची दत्ता यांच्याशी ओळख झाली. तेव्हाच बिझनेसमध्ये नवख्या असलेल्या ratan tata यांना दत्तांनी मदत केली होती. म्हणजे सुमारे साठ वर्षांपासून अधिक काळ दत्ता कुटुंबाचे ratan tata यांच्याशी चांगले संबंध होते. त्यांनी मला मदत केली आणि मला पुढे नेलं असं स्वतः रतन टाटांनी दत्ता यांच्याबाबत लिहून ठेवले. ही झाली टाटांच्या तारुण्याच्या काळातली मैत्रीची गोष्ट. मात्र मूळच्या जमशेदपूरच्या रहिवासी असलेले मोहिनी मोहन दत्ता सध्या ट्रॅव्हल क्षेत्रात काम करतात. त्यांचं संपूर्ण कुटुंब स्टॅलियन नावाची एक ट्रॅव्हल एजन्सी चालवतं. मात्र दोन हजार तेरा मध्ये ही कंपनी ताज ग्रुप ऑफ हॉटेल्सचा भाग असलेल्या ताज सर्व्हिसमध्ये विलीन झाली होती. त्यामुळं या स्टॅलियन कंपनीमध्ये ऐंशी टक्के वाटा दत्ता कुटुंबाचा तर वीस टक्के वाटा टाटा ग्रुपचा आहे, जी कंपनी सध्या mohini datta चालवतात. शिवाय mohini datta यांची मुलगी दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस असे एकूण नऊ वर्ष टाटा ट्रस्टमध्ये काम करत होती. एवढंच नाही तर एकेकाळी स्वतः mohini datta हे देखील टाटा कंपनीत कामाला होते. जरी हे दत्ता कुटुंब टाटांच्या जवळच्या लोकांना फारसं माहिती नसलं तरी टाटा मात्र दत्तांना अगदी आपल्या कुटुंबाप्रमाणे वागणूक द्यायचे. शिवाय टाटांच्या घरगुती सोहळ्यातही दत्ता कुटुंब सहभागी होत असे.
नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जेव्हा टाटांचं निधन झालं तेव्हा देखील mohini datta त्यांच्या अंत्यसंस्काराला हजर होते. तेव्हा त्यांनी माध्यमांसमोर येत प्रतिक्रिया देखील दिली होती. या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी केवळ कौटुंबिक मैत्रीपूर्ण संबंध आणि बिझनेसमध्ये असलेली भागीदारी एवढ्या कारणामुळे रतन टाटांनी आपली पाचशे कोटींपेक्षा जास्त संपत्ती मोहिनी मोहन दत्ता यांच्या नावावर केली आहे. ही बाब स्वतः दत्ता कुटुंबासाठी देखील धक्कादायक आहे. याबाबत जेव्हा ratan tata यांची सावत्र बहीण आणि चुलत बहिणीला विचारलं तेव्हा त्यांनाही टाटांच्या या निर्णयाबाबत आणि दत्ता कुटुंबाबाबत काहीच माहिती नव्हती. त्यामुळे टाटांनी हा निर्णय का घेतला असावा याचं उत्तर कोणीही देऊ शकत नाहीये. पण त्यांच्या निर्णयामुळे दत्ता कुटुंबाचं मात्र नशीब उजळलंय ही बाब तितकीच खरी आहे. अजूनही टाटांच्या मृत्यूपत्राबद्दल सर्व बाबींचा उलगडा झालेला नाहीये. त्यामुळे त्यातून अजून अशा किती सिक्रेट लोकांची नावं समोर येतील याबाबत सर्वांमध्येच उत्सुकता आहेच. पण म्हणजे ratan tata यांच्या मृत्यूपत्रातील या निर्णयाबाबत तुमचं मत काय आहे? त्यांच्या मृत्यूपत्रातून अजून कोणकोणत्या बाबींचा उलगडा होईल, कोणकोणती सिक्रेट्स बाहेर निघतील याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.